Ahmednagar जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणीपुरवठा विभाग कार्यालयात जनआधार सामाजिक संघटनेचे प्रकाश पोटे यांनी केलेल्या हल्ल्याचा जिल्हा परिषद प्रशासन तीव्र निषेध करत असून प्रकाश पोटेवर कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केल्याची माहिती जिल्हा परिषदेचे सीईओ आशिष येरेकर यांनी दिली. संबंधित हल्लेखोरांनी जिल्हा परिषदेला केलेल्या तक्रार अर्जावर जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच कार्यवाही केलेली असून कोल्हेवाडी आणि हातवळण या दोन्ही ठिकाणी यंत्रणेमार्फत गावचे सरपंच तसेच सदस्य आणि ग्रामस्थ कोल्हेवाडी यांच्या उपस्थितीत तपासणी करण्यात आली असून तक्रार अर्जाच्या अनुषंगाने ग्रामपंचायत कोल्हेवाडी यांनी योजनेचं काम समाधानकारक केलं असा अहवाल आहे. तर ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग ahmednagar जिल्हा परिषद ahmednagar यांच्याकडून अहवाल मागवलाय. त्यामुळे 2 महिने कुठलीही कार्यवाही जिल्हा परिषद मार्फत झाली नाही असं बोलणं चुकीचं असून प्रशासनाची जाणीवपूर्वक बदनामी करत अधिकारी कर्मचारी यांच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न संबंधितांनी केल्याचं दिसतंय. प्रशासन अशा हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत असून नियमानुसार काम करत राहणार असल्याचं आशिष येरेकर यांनी सांगितलं. तर संबंधित हल्लेखोर हे वारंवार तक्रार करून प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम करतायत. त्यामागे निश्चितच त्यांचा हेतू प्रामाणिक आढळून येत नाही. केवळ प्रसिद्धी मिळवण्याकरिता हा प्रयत्न संबंधितांनी केल्याचं दिसून येत आहे असं देखील आशिष येरेकर यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.